Hello guys, welcome to my channel. आज खूप दिवसांनी व्लॉग करते. सो आम्ही सगळेजण आता जेजुरीला चाललेलो आहे. सो ही माझी बहीण आहे, हे दाजी आहेत, चिऊ आहे आणि इकडे अवी, ऋषी झोपलेला आहे, माझा भाऊ आहे तो, आणि ही सोनू. आम्ही चाललेलो आहे जेजुरीला. सो चला तर मग माझ्यासोबत जेजुरीचं दर्शन करायला. चला तर मग आपण जेजुरीला जाऊयात. येळकोट येळकोट,
जय मल्हार.
सदानंदाचा. तू इकडे बघ, आरू हाय कर. आम्ही आता इथे नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. ही सोनू आहे आणि ही दीदी आहे. ही माझी मावशी आहे, ही मम्मी आहे.
मावशी चहा घ्या.
माझे चहा पित आहेत. पप्पा इकडे बघा.
हा घ्या चहा.
ही माझी मावशी आणि मम्मी आहे, चहा पितायत दोघी, हाय करतायत. सगळेजण इथं चहा पितायत, सगळे खूप एन्जॉय करतायत. आरू किती मस्ती घालतोय आरवी सोबत.
दिसला दिसला.
ऋषी इकडे बघ. चहा खूप मस्त लागतोय, खूप टेस्टी असा चहा आहे. पूर्ण फॅमिली आहे माझी. इकडे बघ ऋषी, ही मम्मी आहे. फायनली. सो आता आम्ही सगळेजण जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहे. सो आम्ही आता इथे दर्शनासाठी थांबलेलो आहे. इथे गर्दी खूप आहे, खूप अशी लाईन आहे. आज रविवार असल्यामुळे ऊन खूप लागतंय, त्यामुळे पदर घेतलाय डोक्यावर. ही बहिणाबाई आहे माझी सोनू. ऊन खूप लागतंय पण आता सध्या. सो आता आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. सो ही चिंच आहे, खूप मस्त अशी चिंच आहे, गोड आहे. खूप छान असं दर्शन झालेलं आहे, सर्वांचं दर्शन झालेलं आहे. हरभरा घेऊन चालली आहे. काहीच फायनली आम्ही आता घरी चाललेलो आहे. सो देवदर्शन झालेलं आहे जेजुरी. सगळ्यांना हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. बाय.
Bye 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 bye.